स्वागत आहे आपलं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपल्याकडं कोकणातनं एक आजोबा आलेत, ज्यांच्याकडून आपण आता Neeli विकत घेणार आहोत.
किती बाळा?
हा कोकणचा रानमेवा आहे.
हे नाजूक आहे, फुटते. का माझा फोटो मारता? निघाला. आता काढा, आता काढा. चांगलं निघाल. बघू काय.
रानमेवा म्हणजे निसर्गाचा चमत्कारच. निसर्गामध्ये आपोआप उगवणारा हा रानमेवा फक्त उन्हाळ्याच्या दिवसामध्येच मिळतो, जेव्हा वातावरणामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये उष्णता वाढलेली असते. अशा पद्धतीनं हा रानमेवा आपल्याला आज मिळालेला आहे. ही तोरणं आणि Neeli म्हणून जास्ती प्रसिद्ध आहेत. आता आपण यांना स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. ही फळं चवीला गोड पिठूळ असतात. ही फळं आल्यानंतर पानगळ होते, परंतु शेंड्याची पाने हिरवी असतात. झाडांच्या शेंड्यांना तुरा येतो. झाडाला आलेल्या तुऱ्यावरूनच हे झाड ओळखता येतं. ही पिकलेली फळं अत्यंत नाजूक असल्याने जास्ती काळ टिकत नाहीत, जास्त दाब यांना सहन होत नाही. आपल्याला नेरलीचं पल्प काढायचं आहे, त्यासाठी आपण एक ग्लास पाणी घालून याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. ही Neeli आपण मिक्सरला जरी काढलेली असली तरी यातलं बी क्रश झालेलं नाही आहे. बी खूप हार्ड असतं, त्यामुळे हे क्रश होत नाही आणि आपल्याला भरपूर असा पल्प मिळतो. आणि वरती बी आपण आता गाळणीतनं गाळून घेतोय. बी वरती राहणार आहे आणि पल्प आपल्याला पूर्ण मिळणार आहे.
ज्यूसची चव वाढावी म्हणून आपण काळं मीठ घालतोय 1 चमचा. नैसर्गिक उगवणाऱ्या रानभाज्या आणि रानमेवा हे आपण खाल्ले पाहिजे, ज्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती चांगली होते आणि आपला साथीच्या आजारांपासून आपला बचाव होतो. नेरल्याच्या ज्यूसची आंबट गोड टेस्ट येण्यासाठी आपण लिंबू पिळतोय. लिंबामुळे ज्यूसची टेस्ट एकदम अप्रतिम येणार आहे. नेरल्याच्या ज्यूसमध्ये आता आपण साखर घालायची आहे. शुगरचा त्रास असणाऱ्यांनी साखर नाही घातली तरी पण चालेल. अशा पद्धतीने यावर्षीच्या उन्हाळ्यामध्ये रानमेव्याचा आस्वाद नक्की घ्या. हे नेरल्याचे ज्यूस पिण्यासाठी रेडी आहे. अप्रतिम लागतं आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवतं. ज्यूसची रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.